नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, नांदूर वैद्य म्हणून गाव आहे अ, इगतपुरी तालुक्यामध्ये, जिल्हा नाशिक, आणि आपले प्रगतिशील शेतकरी भाऊंच्या शेतामध्ये जे ईस्ट वेस्ट सीडचं जे Super Orange आहे त्या फील्डमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. जे लाईव्ह कर करतोय आपण, लाईव्ह स्ट्रीमिंग जे काम करतोय त्यात आपण परत एकदा स्वागत करू. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही अ, किती वर्षापासून फुल शेती करतायत ते थोडक्यात सांगा, आणि या व्हरायटीविषयी काय वाटलं तुम्हाला?
नमस्कार, माझं नाव नवनाथ तांबू भोर.
ओके.
मी नांदूर वैद्यनाथचा राहणार आहे आणि मला चौदा वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये फुलशेतीमध्ये.
फुल शेतीमध्ये चौदा वर्ष झाले तुम्हाला.
हो, चौदा वर्षापासून फुलशेती करतोय आणि चौदा वर्षामध्ये मला पहिल्यांदा ही एक वराठी भेटली, नाहीतर काही वराट्यांचं मी फसलो गेल्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये पण माझी फसवणूक झाली.
बरं, हा, ओके ओके हम्म हम्म
पण मग ही वराठी एकदम मस्त आहे, कलर डार्क आहे आणि त्याला किपिंग क्वालिटी जी म्हणतात ती एकदम योग्य आहे आणि कलर जास्त आहे आणि मार्केटला बाकीच्या वराट्यांपेक्षा निश्चितच कॅरेट मागं पन्नास रुपयाच्या वरतूनच फरक पडतो.
हम्म ओके. हा, पन्नास ते आज जे तुम्ही मार्केटमध्ये गेले होते का दादा जे आहेत ते सकाळीच मार्केटमध्ये गेले होते
हा हा म्हणजे इतर वराट्या जर शंभर रुपये जर गेल्या तर ही दीडशे ते दोनशे रुपये सुद्धा विकल्या जाते. कॅरेट कॅरेट मागं कॅरेट मागं डायरेक्ट डबलनं फरक पडतो.
कॅरेटच्या हिशोबाने जर कॅरेट दोनशे डबल न फरक पडतोय.
हो,
तर या व्हरायटीमध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, जवळपास त्यांची तिसरी हार्वेस्टिंग इथे झालेली आहे. पहिल्या हार्वेस्टिंगमध्ये नव्वद कॅरेट काढले, दोन हजार प्लांट आहेत आणि आज ते मार्केटमधून आलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कुठली X I Y Z variety जी आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये जर बघायला गेलं ते या व्हरायटीला जवळपास शंभर ते दीडशे रुपये पर कॅरेटमध्ये जास्त भाव मिळतात, डबल भाव भेटतो. याचं कारण त्यांनी सांगितलंय फुलांची साईज, कलर आणि कॉम्पॅक्टनेस है ना, किपिंग क्वालिटी. भाऊंनी सांगितलं तुम्ही पण करू शकता है ना, एकदम
एकदम भरपूर आहे. परत जसं तसंच होतं.
है ना. आणि आजचा अनुभव सांगा, का बरं लोकांनी घेतलं तुमच्याकडून, लगेच कॅरेट का गेले?
कलर डार्क आहे आणि फुलांची साईज पूर्ण एकसारखी आहे.
एकसारखी साईज आहे.
एकसारखी साईज येते.
येस,
बाकीच्या क- वराट्या थोड्या भागव्या येत्या, फिकट कलर येतो, तसं याच्यात काही प्रकार नाही आहे.
हम्म हम्म एकदम डार्क कलर, ऑरेंज, एकदम प्युअर ऑरेंज कलर आहे.
तसा एकदम डार्क कलर आहे. हा, आता जरी ते उन्हामुळं असं दिसत असेल पण मग एकदम भारी कलर आहे.
हा, ठीक आहे शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस यावर्षी तुम्हाला थोडं चॅलेंजेस झालेत रिगार्डिंग अवेलेबिलिटी है ना. Super Orange हे मार्केटमध्ये शॉर्ट मटेरियल होतं, बट आम्ही हंड्रेड पर्सेंट दोन हजार पंचवीसमध्ये आणि अपकमिंग सीझनमध्ये जे काही तुम्हाला Super Orange लागणार आहे ते हंड्रेड पर्सेंट अवेलेबिलिटी करणार आहे. तर जे काही शेतकरी फुल शेतीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांचा, त्यांनी ऑरेंजमध्ये जे आहे ते Super Orange ही व्हरायटी बनवावी ईस्ट वेस्ट सीडची आणि पैसे बनवावे. धन्यवाद.